लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. आपण आता kolhapur लोकसभा मतदारसंघात आलेलो आहे. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया त्यांचं मत काय. नमस्कार, काय नाव तुमचं?
हां, नामदेव कांबळे.
सात तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मत हे शाहू महाराजांनाच असणार आहे.
का हो मामा?
शाहू महाराजांनी आम आमचे उपकार भरपूर आहेत आणि शाहू महाराजांच्यासारखा माणूसच कोण नाही, नाही का? त्यामुळं आमचं मत हे शाहू महाराजांनाच असणार. शाहू महाराजांच्या बरोबर आम्हाला संबंध हे ठेवावंच लागणार आहेत कायमच. त्यामुळं शाहू महाराज हे पुढच्या भविष्याचं सगळं उद्दिष्ट शाहू महाराजच आहे.
बहुजन समाजाची छत्रपती शाहू महाराज यांची नाळ जुनी पुराणी आहे, त्याचंच प्रत्यय आपल्याला इथे येत आहे. छत्रपती शाहू महाराज यांच्याशिवाय दुसरा कुठला उमेदवार आम्हाला योग्यच वाटत नाही, असं या शेतकऱ्यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.